घरफोडी करणारा पंकज जेनुरे याला एमपीडीए कायद्यान्वये अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलं आहे.
घरफोडी करणाऱ्या पंकज राजू जेनुरे याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं आहे. दरम्यान सोलापूर शहरातील जोडभावी पेठ आणि जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे वय वर्ष 27, राहणार 83, मड्डीवस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्यानं चाकू, सुरा, लोखंडी पाईप, काठ्या यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्रानं दुखापत करणं, घरफोडी करणं, मोटरसायकल चोरी करणं, खंडणी मागणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रानं धमकावणं यासारखे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं तो करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 8 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाला आहे. दरम्यान पंकज राजू जेनुरे याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्याकरता सन 2020 मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही पंकज राजू जेनुरे याच्या वर्तनात कोणताच बदल दिसून आला नाही. त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशा प्रकारची गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक 29/8/2025 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याच्या स्थानबद्धतेच्या आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे इथं त्याला दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप सोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, सूरज मुलानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, विशाल नवले आदींनी केली आहे.